हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या aaplyagoshti चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हा व्हिडिओ थोडा लेटनी पोस्ट केला आहे. हा व्हिडिओ गणपतीमधला आहे, पण गावी असल्यामुळे तिथे रेंज प्रॉब्लेम होता, त्यामुळे थोडं लेटनी पोस्ट केला आहे. तर आमच्या मंडळाने महिलांसाठी काही स्पर्धा ठेवल्या होत्या, त्या स्पर्धेचा हा व्हिडिओ आहे आणि त्या स्पर्धेमध्ये मी देखील सहभागी झाले होते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली स्पर्धा ही टेबलवरील ग्लास घेऊन स्टेजवर नेऊन ठेवायचे होते. तर त्यासाठी एका मिनिटाचा वेळ होता. या एका मिनिटामध्ये माझे सात ग्लास ठेवून झाले. मी यावर्षी पहिल्यांदा सहभाग घेतला होता. खूप छान वाटले. अशा स्पर्धा खेळताना सगळे प्रोत्साहन करत होते, ते पाहून तर अजून उत्साह येत होता खेळण्यासाठी. आणि या स्पर्धेमध्ये माझा थर्ड नंबर आला, त्यामुळे तर मी खूपच खुश होते. त्यानंतर थोड्या वेळाने दुसरी स्पर्धा चालू झाली. दुसरी स्पर्धा ही टेबलावरील चिमटे घेऊन त्यास बांधलेल्या दोरीला लावायचे होते. यासाठी सुद्धा एक मिनिटाचाच वेळ होता. खूप छान स्पर्धा चालू होत्या. या स्पर्धेमध्ये माझे सात चिमटे लावून झाले आणि माझा सेकंड नंबर आला. फर्स्ट नंबर आलेल्या ताईंनी आठ चिमटे लावले होते. खूप छान वाटत होते. दोन गेममध्ये थर्ड आणि सेकंड नंबर आला त्यामुळे. तसेच सगळ्या महिला देखील त्यांच्या त्यांच्या परीने स्पर्धा खेळत होत्या. कोणाचे चार तर कोणाचे पाच चिमटे लावून होत होते. थोड्या वेळानंतर तिसरी स्पर्धा चालू झाली. त्या स्पर्धेमध्ये असे होते की बाउलमध्ये ठेवलेले मणी डाव्या हातात घेऊन डोक्यावरती ठेवलेल्या ताटामध्ये मध्ये एक प्लेट आहे, त्या प्लेटमध्ये ते जे मणी जास्त गोळा होतील ते नंबर काउंट करत होते ते. तर यामध्ये देखील मी सहभागी झाले होते, पण माझे काही जास्त मणी त्या प्लेटमध्ये पडले नाहीत, त्यामुळे माझा यामध्ये काही नंबर आला नाही. थोड्या वेळानंतर गणपती बाप्पांची आरती झाली आणि मग रात्री संगीत खुर्चीची स्पर्धा चालू झाली. यामध्ये देखील खूप महिलांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये खूप मजा आली. काही जणींना पळता येत नव्हते, तर काही जण खुर्ची समोर असून सुद्धा दुसऱ्या खुर्चीसाठी पळत होत्या. तर अशा सर्व मजा मस्ती करत खूप छान असा संगीत खुर्चीची स्पर्धा झाली आणि या स्पर्धेमध्ये माझा फर्स्ट नंबर आला, त्यामुळे तर मी खूपच म्हणजे खूपच खुश होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि माझे असे हे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतात का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर माझ्या चॅनलला पटकन जाऊन सबस्क्राईब करा. आणि तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.